तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kuamavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत नाशिकमधील पाथर्डी फाटा परिसरात आणि पाथर्डी फाटा परिसरात असलेल्या म्हणजे मुंबई आग्रा हायवेवर असलेल्या टोयोटा शोरूमच्या पाठीमागच्या बाजूला आणि हायवेपासून फक्त 400 मीटरच्या अंतरावर आज तुमच्यासाठी एक असा वन फ्लोअर वन फ्लॅट आणलेला आहे, जो की आपला अतिशय उत्तम आणि मोठमोठ्या साईजमध्ये बघायला मिळतोय. या ठिकाणी आपल्याकडे आहे 3 BHK, जो की आपल्याला मिळतोय 1750 स्क्वेअर फीटचा आणि त्यासोबतच तुम्हाला या प्रोजेक्टमध्ये बऱ्याचशा अमेनिटीज बघायला मिळतात. फक्त 6 फ्लॅट आहेत, लिमिटेड फ्लॅट आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे आणि याची प्राइसिंग मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले, सबस्क्राईब बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आणि हा आहे आपला प्रोजेक्ट वृंदावन हाईट्स. 6 फ्लॅट आहे, 6 फ्लोअर आहे, लिमिटेड फ्लॅट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. लोकेशन आहे वासन नगरचं, ज्यामध्ये आपण आजूबाजूचा परिसर बघू शकतो, पूर्णपणे डेव्हलप आहे आणि आपल्या प्रोजेक्ट पासून फक्त 30 मीटरच्या अंतरावर इथे गार्डन देखील आहे. तर असा आहे संपूर्ण आपला हा आजूबाजूचा परिसर. आता आपला प्रोजेक्ट आतमधून देखील बघूया, चला. आणि ही आहे आपली पार्किंग, ज्यामध्ये आपण बघू शकतो फक्त 6 फ्लॅट आहे आणि 6 फ्लॅटसाठी आपल्याला चांगली मोठी पार्किंग या ठिकाणी बघायला मिळते. त्यासोबतच समोरच्या बाजूला असणार आहे आपली मेन एंट्रन्स लॉबी. पार्किंग मध्ये आपल्याला सगळीकडे सीसीटीव्ही कॅमेरे प्रोव्हाइड केले जाणार आहेत आणि त्यासोबतच या प्रोजेक्टमध्ये आपल्याला सोलार देखील मिळणार आहे. म्हणजे आपली जेवढी कॉमन लाईट असणार आहे, सीसीटीव्ही कॅमेरे असणार आहेत, हे सर्व तुमचे सोलारवर चालणार आहे. तर अशी झाली आपली ही मेन पार्किंग. थोडं पुढे येऊया, त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपली एंट्रन्स लॉबी, ज्यामध्ये समोरच्या बाजूला असणार आहे आपला जिना आणि जिन्याच्या समोरच्या बाजूला असणार आहे आपली लिफ्ट. तर असा ग्राउंड फ्लोअर आहे. आता सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्याला आपले फ्लॅट बघायचे आहेत, ते देखील बघूया, चला. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला इथे पहिल्या मजल्यावर एक सॅम्पल फ्लॅट रेडी करून दिलेला आहे. तुम्ही जे फ्लॅट मध्ये आता बघणार आहात, म्हणजे जेवढी लाइटिंग फॉल सिलिंग हे आपल्याला प्रत्येक फ्लॅट सोबत मिळणार आहे. बाकी इकडे फ्लॅट, इकडे तुमची लिफ्ट असणार आहे. सुरुवातीला आपला आहे हा मेन डोर, जो वास्तुप्रमाणे आपल्याला नॉर्थ फेसिंग बघायला मिळणार आहे, म्हणजेच उत्तरमुखी बघायला मिळतो. आणि त्यानंतर आपला हा आहे मेन डोर, ज्या ठिकाणी आपल्याला 40 mm थिकनेसचा मेन डोर मिळतो आणि त्यासोबतच युरोपा कंपनीची लॉक फिटिंग मिळणार आहे. आणि चला पुढे या, आता बघूया आपण आपला लिव्हिंग एरिया. तर हा असणार आहे तुमचा स्पेशियस लिव्हिंग एरिया. साईज मिळते तुम्हाला 12 फूट बाय 18 फुटाची. बघू शकता खूप मोठा लिव्हिंग एरिया तुम्हाला तुमच्या या 3 BHK 1 floor 1 flat मध्ये बघायला मिळतोय. त्यासोबतच आपल्या या लिव्हिंग एरियामध्ये आणि पूर्ण घरामध्ये देखील सर्वीकडे लाईट आणि फॉल सिलिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे.
आपल्या लिव्हिंग एरियामध्ये समोरच्या बाजूला असणार आहे आपला टीव्ही पॉइंट. स्विचेस जेवढे बघितले हे सर्व अँकर आणि वायरिंग सर्व पॉलिकॅबची मिळते. तर असं तुमचा लिव्हिंग एरिया आणि त्यानंतर लिव्हिंग एरियाला अटॅच आहे तुमची ही बाल्कनी आणि ही आहे तुमची 6 फुटाची बाल्कनी, ज्यामध्ये इथे आपल्याला वरती CPVC sheet सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी समोरच्या बाजूला आपल्या इथे एसीची रेलिंग आणि त्यासोबत इथे टफन ग्लास मिळणार आहे. आणि हा असणार आहे तुमचा डायनिंग एरिया, जो तुम्हाला मिळतोय 10 फूट बाय 16 फुटाच्या मोठ्या साईज मध्ये. आणि तुमच्या डायनिंग एरियाच्या वरती देखील इथे आपल्याला फॉल सिलिंग प्रोव्हाइड केलेली आहे. त्यानंतर तुमच्या डायनिंग एरियाच्या समोरच्या बाजूला या ठिकाणी असणार आहे आपलं देवघराची जागा. आणि त्यानंतर तुमच्या डायनिंग एरियाच्या समोरच्या बाजूला हे आहे तुमचं किचन, जे की मिळते तुम्हाला 9 फूट बाय 11.5 फुटाच्या साईज मध्ये, ज्यामध्ये समोरच्या बाजूला आहे तुमचा हा मेन वर्किंग प्लॅटफॉर्म आणि त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपला हा सर्व्हिस प्लॅटफॉर्म. आणि तुमच्या किचन मध्ये देखील तुम्हाला इथे वरती लाईट आणि फॉल सिलिंग प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी तुमच्या या किचन मध्ये या ठिकाणी असणार आहे आपलं रॅक, जे की आपल्याला पूर्ण ग्रेनाइट मध्ये बनवून दिलेलं आहे. या ठिकाणी आपलं प्लंबिंग कनेक्शन आहे, जे की तुम्हाला सर्वीकडे पूर्ण घरामध्ये जॅगवार कंपनीतून मिळणार आहे. जेवढे इलेक्ट्रिक स्विच गरजेचे आहेत सर्व काही मिळत आहे, म्हणजे मिक्सर ओव्हनसाठी, वॉटर प्युरिफायरसाठी आणि फ्रीजसाठी सर्व काही मिळणार आहे. आणि तुमच्या किचनच्या पाठीमागे असणार आहे आपला ड्राय एरिया. तर असं झालं तुमचं हे किचन. आणि या ठिकाणी आहे आपले तिघही बेडरूम. त्यातील आपले दोघं साईडचे बेडरूम आहेत, दोघंही मास्टर बेडरूम आहेत आणि मिडलचा बेडरूम आपला कॉमन असणार आहे. पण पहिले आपण आपला हा मास्टर बेडरूम बघूया. आणि हा आहे तुमचा पहिला बेडरूम, मास्टर बेडरूम. साईज बघायला मिळते आपल्याला 13.5 फूट बाय 11.5 फुटाची, ज्यामध्ये आपल्याला या बेडरूम मध्ये सुद्धा फॉल सिलिंग प्रोव्हाइड केलेली आहे. आपल्या या बेडरूम मध्ये आपल्याला हे डबल स्विच सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहे. बाकी दोन क्रॉस मध्ये विंडो बघायला मिळतात, म्हणजे क्रॉस व्हेंटिलेशन साठी उत्तम क्रॉस व्हेंटिलेशन मिळावं. आणि बाकी विंडो जर बघितल्या तर आपल्याला दोघंही ठिकाणी इथे बॉक्स विंडो प्रोव्हाइड केलेले आहेत, ज्यामध्ये आपल्याला इथे एल्बोची फिटिंग विंडो मध्ये बघायला मिळते आणि वन वे ग्लास आपल्याला ते प्रोव्हाइड केलेला आहे. ही एक विंडो, त्याच प्रकारची दुसरी आपली ही बॉक्स विंडो असणार आहे. तर असा तुमचा हा बेड आणि मास्टर बेडरूम आहे. तर त्याला आपल्याला या ठिकाणी मिळतंय अटॅच वॉशरूम. आणि त्यानंतर या ठिकाणी आहे आपला कॉमन बेडरूम. हा आपला सेकंड बेडरूम आहे. साईज तुम्हाला बघायला मिळते 11 फूट बाय 11 फुटाची. आणि त्यासोबत आपल्या ह्या बेडमध्ये सुद्धा आपल्या इथे डबल स्विच बघायला मिळतात आणि बाकी देखील फॉल सिलिंग आणि लाइटिंग प्रोव्हाइड केलेली आहे.
आणि बाकी तुम्हाला या ठिकाणी देखील एक बॉक्स विंडो बघायला मिळते. वन फ्लोअर वन फ्लॅट असल्याचा फायदा म्हणजे आपल्या सर्व बाजू ओपन असतात आणि सर्व बाजूला आपल्याला विंडो बघायला मिळते, म्हणजे आपल्या प्रत्येक रूम मध्ये चांगला प्रकाश येतो, चांगली हवा आपल्याला प्रत्येक रूम मध्ये मिळते. त्यामुळे सगळ्यात पहिले आपण वन फ्लोअर वन फ्लॅट prefer. तर असं झालं आपला हा सेकंड बेडरूम. तर पुढे काय आहे ते देखील बघूया. बेडरूम मधून बाहेर आल्यानंतर या ठिकाणी आहे आपला मास्टर बेडरूम आणि मास्टर बेडरूमच्या समोरच्या बाजूला या ठिकाणी आपलं कॉमन वॉशरूम आणि त्याच्याही सुरुवातीला या ठिकाणी आपल्याला एक सुंदरशी टेबल टॉप बेसिन बघायला मिळते, ज्यामध्ये जॅगवारची फिटिंग मिळणार आहे आणि त्यासोबतच सुंदरशा आकर्षक मॅट फिनिश टाइल्स आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. आणि हे असणार आहे आपलं कॉमन वॉशरूम, ज्यामध्ये आपल्या इथे वरती CPVC sheet provide केलेली आहे. त्यासोबतच इथे आपण बघू शकतो डायव्हर्टर प्रोव्हाइड केलेले आहेत, प्रीमियम डायव्हर्टर आहेत, प्रीमियम कंपनी म्हणजे जॅगवारची डायव्हर्टर मिळत आहे. सोलार व गिझरचा सेपरेट पॉईंट सुद्धा काढून दिलेला आहे. बाथरूम मध्ये देखील इथे आपल्याला 2 बाय 4 ची टाइल्स आपल्या इथे वॉलवर लावून दिलेली आहे. तर असं झालं आपलं हे कॉमन वॉशरूम आणि या ठिकाणी आपला तिसरा आणि शेवटचा मास्टर बेडरूम आणि हा आहे तुमचा तिसरा बेडरूम, मास्टर बेडरूम. साईज बघायला मिळते आपल्याला 11 फूट बाय 12 फुटाची आणि या बेडरूम सुद्धा आपल्या इथे फॉल सिलिंग आणि लाइटिंग प्रोव्हाइड केलेली आहे. आणि हे असणार आहे आपलं या बेडचं अटॅच वॉशरूम. आणि बाकी आपल्याला ह्या बेडला सुद्धा इथे मिळते आपली ही अटॅच बाल्कनी. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा वृंदावन हाईट्सचा प्रोजेक्ट. लोकेशन आहे वसंत नगर, वासन टोयोटाच्या बॅक साईडला पाथर्डी फाट्याजवळ, हायवे पासून फक्त 400 मीटरच्या अंतरावर आहे. या ठिकाणी आपल्याकडे 1750 स्क्वेअर फीटचे 3 BHK premium flat उपलब्ध आहेत, ज्यामध्ये आपण बघितलं की खूप प्रीमियम वर्क बघायला मिळतंय. सर्व रूम मध्ये लाईट फॉल सिलिंग प्रोव्हाइड केलेले आहेत, जॅगवार सारखी ब्रँडेड कंपनीची फिटिंग बघायला मिळते आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्या या प्रोजेक्टची प्राइसिंग. 1750 स्क्वेअर फीटचा हा 3 BHK तुम्हाला मिळणार आहे 73.5 लाखात. 73,50,000मध्ये तुम्हाला हा फ्लॅट मिळतोय. तुम्हाला जर या प्रोजेक्टची अधिक माहिती हवी असेल तर खाली हा नंबर दिला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, कारण की थोडेच फ्लॅट शिल्लक आहे. तर असं होतं आपला आजचा प्रोजेक्ट. आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.